सर नमस्ते.
बाबा, काय नेमकी चर्चा झाली? आज मुलाखती झालेल्या आहेत, तुम्ही दोघं आज महाराज साहेब भेटलेले, काय चर्चा झाली?
आ, मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की आता ही जे चर जे मुलाखती झाल्या त्याची सगळी माहिती आता जिल्हाध्यक्ष इथं आलेत, संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेऊन ही सगळी माहिती जी आहे आम्ही कोण कोण इच्छुक आहे काय ही सगळी पक्ष अ, अध्यक्ष म्हणजे रवींद्र चव्हाण असतील, अ, मुख्यमंत्री साहेब आहेत, यांच्याकडे देणार आहे आणि मग त्याच्यावर निर्णय होतील.
हम्म. आता चर्चा काय म्हणजे काय म्हणजे नेमकं नगराध्यक्षपदावर काय चर्चा झाली का?
नाही नाही, वैयक्तिक चर्चा काही नाही झाली. फक्त आता ही जे पुढची प्रक्रिया जी पक्षाच्या ह्याच्यात करायची त्याची चर्चा झाली. आता ते आम्ही जिल्ह्यातले सगळे लोक आले त्यांचंही घेऊन
अरे थांब, कराड साताराच राहील.
कारण आता बाबा
बघू महायुती करायचं आता बघूया काय करायचं.
बरं, मी काय म्हणतो की अं, जागा वाटप झाले, मनोमिलन झालं यांचं, अं, दोन्ही आघाड्यांच्या अं, उमेदवारांनी अं, मुलाखती पण दिल्या. मग नेमकं आता अं, दोन्ही आघाड्यातलं नेमकं कोणाकडे नगराध्यक्षपद जाणार का?
मुला मुलाखती मुलाखती झालेल्या आहेत, अजून बाकीच्या गोष्टी ह्या व्हायच्या आहेत. तुम्ही जे म्हणलं की जागा वाटप झाले, हे झाले, अजून नाही. आता आज तर मुलाखती झाल्यात आणि ह्याच्यात पुढचं जिल्हा अध्यक्षांनी आता आता आम्ही बसून सगळं जिल्ह्याची ही घेऊन सी एम साहेबांकडे आणि रवींद्र चव्हाण सगळ्यांचे द्या, पूर्ण जिल्ह्याचे देणार आहे. म्हणजे
तुमच्या कार्यकर्त्याकडे नगराध्यक्षपद येणार का फक्त सांगा.
हां,
तुमच्या कार्यकर्त्याकडे नगराध्यक्षपद येणार का?
नगराध्यक्ष हे भाजपच्या विचाराचे सातारा जिल्ह्यात, सातारसह सगळ्या जिल्ह्यातले जे नगराध्यक्ष आहेत हे भाजपचे आणि भाजपच्या विचाराचेच आम्ही करणार.
हम्म. महाराज साहेब, अं, ब- बैठक झाली, काय चर्चा झाली जागा वाटपावर, काय नेमकं
झालं, सगळं ठरलंय आता.
काय ठरलं म्हणजे नेमकं नगराध्यक्षपद कोणाला, अं, काय जागा वाटप झालं?
महाराज साहेब, पॅटर्न कसा असेल दोन्ही आघाड्यांचा भाजपचा?
हां, महाराज साहेब, महाराज साहेब काहीतरी बोला की, काहीतरी बोला, म्हणजे जागा वाटप काहीतरी आ, लोकांना कळून द्या की झाले. महाराज साहेब प्लीज काहीतरी बोला, काय कसं ठरलंय काहीतरी?
लोकांच्या हिताचं जे असेल तो निर्णय ठरेल. जो लोकांचं काम करेल त्याला संधी मी देण्याइतपत एवढं मोठं नाही. मला दिली संधी तुम्ही लोकांनी, मग माझी पण अपेक्षा आहे की जे असेल त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा घडावी, असे लोकांना संधी मिळावी. पण मी पण विचार करतो नगराध्यक्ष पदासाठी मी इथं नाहीतरी इच्छुक आहे. कधीतरी तुम्ही सगळ्यांनी माझं नाव सुचवावं. हे चेष्टा जाऊन द्या, पण जो योग्य त्याचा आहे त्याचा विचार केला पाहिजे.
महाराज साहेब, नगरसेवक पदाचा फॉर्म्युला कसा असेल दोन्ही आघाड्यांचा?
आघाडी आणि कुठली आघाडी बिघडली,
SATARA विकास आघाडी, नगर विकास आघाडी.
हा कुठली आघाडी नाही, बिघाडी नाही, काय नाही काय नाही.
हं. मग तुमच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार का शिवेंद्र बाबांच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार?
एक आम्हीच नगराध्यक्ष आहे. <laughs>